हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण या कथामालेतली 22वी कथा पाहत आहोत. ही कथा वृंदावन येथील श्री ग्वारिया बाबा यांची आहे. ह्याचे दोन भाग आपण ऐकलेले आहेत. आता आपण तिसरा भाग पाहू. ग्वारिया बाबा हे फार मजाकीय होते आणि ते खूप मजा करत असत, हे आपण मागच्या भागामध्ये पाहिलेलं आहे. श्रीकृष्णाशी त्यांचा सख्यभाव असल्यामुळे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या गंमतशीर लीला त्यांच्या आयुष्यात घडत असत. एकदा असं झालं की सकाळच्या सकाळच्या वेळी बिहारीजीचं मंदिर उघडल्याबरोबर बाबा मंदिरामध्ये आत घुसले आणि मंदिरातल्या आतल्या अंगणामध्ये जाऊन बसले. तिथं एक लाकडी पार्टिशन ठेवलेलं होतं, जे गरमीमध्ये श्रीकृष्णांना उन्हाळ्याचा त्रास होऊ नये म्हणून जो कारंजा तिथं छोटासा लावला जातो त्याच्या चारी बाजूनी ते पार्टिशन ठेवलं जातं, म्हणजे अंगण ओलं होऊ नये ह्याच्यासाठी ते असतं. आत्ता काही कारंजा चालू नव्हता, त्यामुळं तो कटघरा म्हणतात त्याला, ते एका बाजूला ठेवलेलं होतं. त्या कटघराच्या आतमध्ये जाऊन हे बसले आणि तिथून बिहारीजीच्या मूर्तीकडे पाहत राहिले. बिहारीजीची सकाळची आरती झाली तरी हे तिथेच बसलेले. त्याच्यानंतर दुपारचा नैवेद्य झाला, नैवेद्यानंतरची आरती झाली तरीही बाबा त्या कटहऱ्यामध्येच बसलेले होते. दर्शनासाठी जे कोणी भक्त लोक येत ते एकदा बिहारीजीचं दर्शन घेत आणि त्यांना बाबा दिसल्यावरती त्यांना आश्चर्य वाटत असे की बाबा तिथं का बसलेत. एकदा ते बिहारीजीकडे बघत, एकदा बाबांकडे बघत आणि बाबा आपले बिहारीजींकडे बघत तिथे शांत बसून होते. परंतु कुणाचीही हिंमत झाली नाही त्यांना असं विचारायची की ते तिथं का बसलेले होते. थोड्या वेळाने श्री व्रजवल्लभ गोस्वामी हे तिथं आले आणि मग त्यांनी विचारलं की बाबा आज काय विशेष, आज काय बात बेत आहे आज. त्यावेळेला बाबा म्हणाले, विशेष कसलं आणि बेत कसला, यारची आज्ञा आहे म्हणून इथं बसलोय. कदाचित श्रीकृष्णांनी त्यांना आज दिवसभर त्यांच्याकडे पाहत बसण्यासाठी मंदिरामध्ये येऊन माझ्यासमोर बैस असं सांगितलं असेल आणि म्हणून ते तिथं बसले असतील. बरोबरच आहे. भक्तांना जसं आपल्या देवाकडं पाहत बसायला आवडतं तसं देवालासुद्धा आपल्या भक्ताकडं पाहायला आवडत असेल ना. दोघांचीही एकमेकांकडे बघून काही लवकर तृप्ती होत नाही.
होता होता दुपारची वेळ झाली आणि पुजारी, तिथले सेवक मंदिराचा दरवाजा बंद करून निघून गेले. 4 वाजता संध्याकाळच्या दर्शनासाठी मंदिराचे दरवाजे उघडताच लोक गर्दी करून आत आले आणि आतलं अंगण भक्तांनी खचाखच भरून गेलं. त्या येताना आतमध्ये बिहारी जी महाराज की जय, श्री निकुंज बिहारी जी की जय, श्री हरिदास के लाडले की जय अशा प्रकारांनी भक्त जल्लोष करत होते आणि त्या आवाजाने मंदिर दुमदुमून गेलेलं होतं. अचानक ग्वारिया बाबा त्या कटघऱ्याहून उठले आणि बिहारीजीच्या मूर्तीच्या समोर आले आणि आपल्या भुवया चढवून आणि हात नाचवत ते म्हणाले, वा रे वा यार, मला तर सांगितलं की ये आणि तिथे बंद होऊन बैस आणि आपण स्वतः मात्र आनंदाने इथं बसलाय आणि आरती काय करून घेतोय, नैवेद्य काय खातोय आणि जय जयकार काय करून घेतोय आणि माझ्याकडे बघायलाच तयार नाही, जा आता मी चाललोय, असं म्हणून ते तिथून निघून गेले. अशा प्रकारच्या ह्यांच्या ज्या लीला, त्याचे अर्थ आपल्याला काय समजणार? श्यामसुंदरचा सखा असल्यामुळं ग्वारिया बाबांच्या वरती किशोरीजीची कृपा खूप होती. एकदा असं झालं की आपल्या काही मित्रांसह ग्वारिया बाबा रंगनाथजीचा मेला पाहायला गेलेले होते. संध्याकाळच्या वेळेला जेव्हा रथ तिथून यात्रेहून परत येत होता आणि हे रथावर बसून परत येत होते, त्यावेळेला एका किशोरवयीन मुलीवरती त्यांची दृष्टी गेली आणि तिला पाहताच बाबा बेशुद्ध झाले. त्याच अवस्थेत एक अर्धा तास ते तसेच पडलेले होते. त्याच्यानंतर जेव्हा त्यांना भान आलं तेव्हा त्यांच्या मित्राने विचारलं की बाबा तुम्हाला काय झालं, असे तुम्ही का अचानक बेशुद्ध पडलात? त्यावेळेला बाबा म्हणाले, बेशुद्ध? मी कुठे बेशुद्ध पडलो होतो, मी तर श्रीजी देवी वंशवटाच्या बाजूला एकट्याच चालल्या त्या म्हणून त्यांना पोचवायला गेलेलो होतो. म्हणजे आपल्याला वाटत होतं की बाबा बेशुद्ध पडलेत, पण त्यावेळेला ते सूक्ष्म रूपाने त्या किशोरवयीन मुलीमध्ये त्यांना जी देवी दिसलेली होती किशोरीजी, तिला पोचवायला गेलेले होते. आता ह्या लीला आपल्याला कशा समजणार? ग्वारिया बाबा हे श्रीकृष्णाच्या प्रमाणच अतिशय नटखट होते, परंतु ते जेव्हा एखादी खोडी करत किंवा एखादी लीला करत त्यामध्ये जनकल्याणाचा हेतू असे किंवा सर्वांना काहीतरी त्याच्यामधून एक हे द्यायचं असे, शिक्षण द्यायचं असेल. बाबा जे आता वृंदावनामध्ये राहत होते आणि आपल्याला माहीत आहे की दतिया नरेश याच्या राज्यातून बाबा वृंदावन इथं आलेले होते. दतिया नरेशाची बाबांच्या वरती अतिशय श्रद्धा जडलेली होती. त्याला हे वृत्त कळलं की बाबा वृंदावनमध्ये आहेत. त्यामुळे वृंदावनमध्ये त्यांचं दर्शन घेण्यासाठी दतिया नरेश आले. महाराज तिथं आले आणि त्यांनी आपल्याबरोबर आपल्या राज्यामध्ये येण्याचा ग्वारिया बाबांना आग्रह केला. ग्वारिया बाबांनी स्पष्ट नकार दिला की मी काय तुझ्या राज्यामध्ये येणार नाही. परंतु नरेश आपला हट्ट सोडेनात आणि त्यांची खूपच इच्छा होती की ग्वारिया बाबांनी आपल्याबरोबर यावं. त्यामुळे ते वारंवार त्यांना विनंती करू लागले. आता हा राजा ऐकत नाही असं म्हणल्यावरती ग्वारिया बाबा म्हणाले, ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना आणि तू ऐकत नाहीस तर ठीक आहे, मी येतो तुझ्याबरोबर. असं म्हणल्यावरती राजाला खूप आनंद झाला. आपल्या मुक्कामी जाऊन त्यांनी सगळी तयारी केली, मुहूर्त बघितला आणि आदल्या दिवशी येऊन बाबांना सांगितलं की आता उद्याला सकाळी आपण निघायचं आणि मी उद्या सकाळी तुम्हाला घेऊन जायला येतो. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा राजा ग्वारिया बाबांच्या मुक्कामाच्या ठिकाणी आला त्यांना न्यायला, तेव्हा त्यांच्याकडे बघून तो एकदम सुन्नच झाला. कारण बाबांनी अवतारच तसा केला होता. स्वतःच्या तोंडाला बाबांनी काळं फासलं होतं आणि एका गाढवावरती ते स्वार झालेले होते. राजा त्यांच्याकडे अवाक होऊन पाहत उभा राहिला. ग्वारिया बाबा त्याच्याजवळ आले आणि म्हणाले, चला महाराज, मी तयार आहे. राजांनी कसंबसं स्वतःला सावरलं आणि भीत भीत विचारलं, महाराज असं का आपण अवतार केलाय? त्यावेळेला बाबांनी उत्तर दिलं, मग एकदा वृंदावनमध्ये आल्यानंतर जो खरा भक्त असतो तो जर वृंदावन सोडून जाण्याचा विचार करेल तर त्याची अशीच अवस्था होणार, त्याला हेच रूप योग्य आहे. हे ऐकल्यावरती राजा तत्काळ मनात समजला. त्यांनी बाबांचे चरण पकडले, त्यांची माफी मागितली आणि तो म्हणाला, बाबा माझा तुम्हाला काहीही आग्रह नाही. मी तुम्हाला आग्रहाने चला म्हणत नाही. आता मी माझं म्हणणं सोडतो आणि मी तुम्हाला खूप त्रास दिला आणि ह्या माझ्या अपराधाबद्दल आपण मला क्षमा करा. त्यावर ग्वारिया बाबा खुश झाले आणि त्यांनी राजाला आशीर्वाद दिला. ग्वारिया बाबांना आनंद झाला, परंतु राजा मात्र खिन्न मनाने आपल्या राजधानीकडे निघून गेला. अशा प्रकारे वृंदावनातून जाणारा माणूस गाढव असतो, त्याला काही कळत नाही. ही गोष्ट आपल्या अवतारातून राजाला बाबांनी शिकवली. अशा प्रकारे ते फार मजेशीर गोष्टी करत असत.
पुढे एकदा असं झालं की जयपूरचे महाराजा माधवसिंग यांना असं वाटलं की वृंदावनामध्ये एक आपण मोठं विशाल असं कृष्ण मंदिर बांधावं. मंदिराच्या बांधण्याचं काम चालू झालं. हे जेव्हा ग्वारिया बाबांना समजलं तेव्हा गारिया बाबा स्वतः तिथं गेले आणि तिथं एक मजूर म्हणून काम करू लागले. दिवसभर ते काम करत आणि त्याची जे काही पैसे मिळतील, मजुरी जी मिळेल, त्याने फुटाणे आणि गूळ घेत आणि सगळ्या मजुरांमध्ये वाटून देत. एक दिवस स्वतः महाराज त्या मंदिराचं बांधकाम पाहण्यासाठी आले. तेव्हा दूरवर काम करणाऱ्या सगळ्या मजुरांमध्ये त्यांना एक धष्टपुष्ट, तेजस्वी आणि गौर वर्ण असलेला असा एक मजूर दिसला. हा कोण आहे हे पाहण्यासाठी म्हणून जेव्हा महाराज त्या मजुरांच्या तिथे जवळ आले तेव्हा त्यांनी बाबांना तात्काळ ओळखलं आणि बाबांच्या पाया पडून तो म्हणाला, बाबा तुम्ही का बरं इथं काम करताय? त्याबरोबर बाबांनी उत्तर दिलं, मग काय झालं, भगवंताची सेवा तुम्ही धनानी करताय, मी तनानी करतोय, ह्याच्यामध्ये तुम्हाला वाईट वाटायचं काय कारण आहे? तरीसुद्धा महाराज अतिशय लज्जित होऊन म्हणाले, बाबा तुम्ही जयपूरला माझ्याबरोबर चलावं. त्यावर बाबा म्हणाले, नाही नाही, यारची अशी इच्छा नाही आहे की मी वृंदावनातून जावं. परंतु यावरती महाराज म्हणाले, परंतु तेथील उदयपूर येथील जे गोविंदजीचं मंदिर आहे त्याचा आमंत्रण घेऊन मी आलो आहे आणि त्याचा संदेश घेऊन मी आलो आहे. त्यांनी सांगितलं की तुम्हाला घेऊन या. हे ऐकल्यावरती महाराज म्हणाले, असं आहे का? मग हा ग्वारिया गोविंदाच्या आमंत्रणाचं अवश्यच स्वीकार करेल आणि मी तुमच्याबरोबर येईन. बाबा महाराजांच्या बरोबर, सॉरी, उदयपूर नाही, जयपूरला, जयपूरचे राजे होते ते, जयपूरला गेले. तिथे काही दिवस राहिल्यानंतर त्यांची तब्येत बिघडली. राजवैद्य येऊन त्यांची चिकित्सा करून त्यांना औषध पाणी देऊ लागले. अशा शरीराच्या अस्वस्थ अवस्थेमध्येच त्यांनी नाथद्वारा येथील गोवर्धनलालजी महाराज टिकायत यांना एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये लिहिलं की मी एक वाघ पकडलेला आहे आणि त्या वाघाला ठेवण्यासाठी तुम्ही एक पिंजरा तयार करा. पत्र लिहून काही दिवस झाल्यानंतर बाबा नाथद्वारला जाण्यासाठी निघाले. महाराजांनी त्यांना विनंती केली की अजूनही आपली तब्येत ठीक नाही, तर काही दिवस इथंच तुम्ही विश्रांती घ्या आणि मग जा. परंतु बाबा काही ऐकायला तयार नव्हते. शेवटी वैद्यांनी एक महिन्याचं औषध त्यांना त्यांच्याबरोबर बांधून दिलं. त्याबरोबर महाराजांनी ते सगळं औषध एका दमात खाऊन टाकलं आणि म्हणाले, हां चला, आता तर माझा रोग नक्कीच बरा होईल. आणि खरोखरी त्याच वेळेला बाबा खरोखर बरे झाले. कारण की रोग हा तणाचा नव्हताच, तर त्यांना तिथून निघायचं होतं, कारण तिथं त्यांना बंदिस्त असं वाटत होतं. बाबा नाथद्वाराला पोहोचले. तिथे गोवर्धन लालजींनी विचारलं, बाबा तुम्ही पत्रामध्ये लिहिलं होतं की तुम्ही एक वाघ पकडलेला आहे, तो कुठं आहे? बाबा म्हणाले, पिंजरा कुठे आहे? गोवर्धन लालजी बाबांना पिंजऱ्यापाशी घेऊन गेले. तेव्हा बाबा स्वतः त्या पिंजऱ्यामध्ये जाऊन बसले आणि म्हणाले, हा काय शेर, आता हा वाघ बसला पिंजऱ्यामध्ये. थोडक्यात काय, तर नाथद्वार इथं राहताना बाबा एखाद्या वाघाप्रमाणे स्वतंत्र होते आणि जे मनात येईल तेच ते तिथं करत असत आणि त्यांच्यावरती कुणीही तिथं काही रोकटोक लावण्याचा प्रश्न येत नसे. त्यामुळे बाबा तिथे आनंदात राहत. एक दिवस टिकायत यांचा एक मुलगा दामोदर लालजी हा कोट, पॅन्ट आणि टाय असा पोशाख करून हातामध्ये क्रिकेटची बॅट आणि दुसऱ्या हातामध्ये क्रिकेटचा चेंडू हे घेऊन तो क्रिकेटचा चेंडू असा खालीवर उडवत उडवत चालला होता. त्याला पाहिल्याबरोबर बाबांनी त्याला आपल्याजवळ बोलावलं आणि तो जवळ आल्यावरती बाबांच्या पाशी एकदम असा अगदी ऐटीत असा उभा राहिला. बाबा उठले आणि त्यांनी एक त्याच्या मुस्कटात थप्पड लगावली. त्याबरोबर एकदम तो गोंधळला. बाबा त्याला म्हणाले, हाच तुझा वंश परंपरागत पोशाख आहे का? हे ऐकल्यावरती खाली मान घालून तो मुलगा तिथून निघून गेला. त्याच्यानंतर बाबा लगेच, म्हणजे ही घटना झाल्यानंतर बाबा लगेच त्या राजाच्या जेलरपाशी गेले आणि त्याला म्हणाले की मी अपराध केलेला आहे आणि तुम्ही मला जेलमध्ये बंद करा. जेलर घाबरला आणि हात जोडून त्यांची विनवणी करू लागला. तो म्हणाला की मी कसं काय तुम्हाला जेलमध्ये घालू शकेन महाराज, आपण असं करू नये.
आपल्याला तो काही ह्या जेलमध्ये ठेवत नाही, घालत नाही असं बघितल्याबरोबर स्वतःच्या मर्जीने बाबा तिथं जेलमध्ये घुसले आणि तिथं बाकी सगळ्या अपराधांच्या बरोबर तिथं एखाद्या अपराधी ह्याच्या बंदिवास वानाप्रमाणे राहू लागले. टिकायतच्या महाराजांना जेव्हा हा सगळा प्रकार कळला तेव्हा महाराज स्वतः जेलमध्ये आले आणि आपल्या मुलाच्या तर्फे त्यांची क्षमा मागितली आणि ते म्हणाले, बाबा तुम्ही फार चांगलं केलं की माझा मुलगा भ्रष्ट होतोय हे बघितल्याबरोबर तुम्ही त्याला अगदी बरोबर शिक्षा केली आणि चांगलं सांगितलं. आता मात्र कृपा करून इथून चला. अर्थातच बाबा जेलमधून बाहेर आले, परंतु मग मात्र ते त्या राज्यामध्ये राहिले नाहीत आणि तडक वृंदावन येथे गेले. आपण आता पुढची लीला पुढच्या भागामध्ये ऐकू. हरिओम.